नमस्कार मंडळी, मराठी भाषा दिनानिमित्त आम्हा आत्मरंग सख्यांकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मराठी भाषा दिन हा दरवर्षी आजच्या दिवशी म्हणजेच 27 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. महाराष्ट्राचे ज्येष्ठ साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले. कुसुमाग्रज हे महाराष्ट्राचे लाडके साहित्यकार, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, थोर लेखक, कवी आणि नाटककार म्हणून ओळखले जातात. त्यांच्या स्मरणार्थ आणि आपल्या पुढील पिढीने मराठी भाषेचं संवर्धन करावं या हेतूने हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषा अनेक संतांच्या कीर्तनांनी, ओव्यांनी तशीच भजनांनी सजली आहे. या भाषेला अनेक मराठी साहित्यिकांच्या लेखणींची समृद्धी आणि संपन्नता लाभली आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा कालातीत ग्रंथ मराठी भाषेतून लिहिलाय आणि ते म्हणतात, माझी मराठीची बोलू कौतुके, परी अमृता हे पैजा जिंके. तर मंडळी, मराठी भाषा दिनानिमित्त मी सौ समीरा नवलकर कवी मंदार यांची कविता सादर करणार आहे. भरजरी शालू सम राजस सुरेख सुंदर, भरजरी शालू सम राजस सुरेख सुंदर, गीर्वाण भारतीला देतसे सहजच आव्हान. आब तिचा न्यारा डौल तिचा खास, आब तिचा न्यारा डौल तिचा खास, माझ्या मराठीचा झळके चहूकडे मान. झाली आक्रमणे असंख्य परसंस्कृतीची, झाली आक्रमणे असंख्य परसंस्कृतीची, परी राखून आपुली गरिमा शान. एक एक आव्हान सहज परतवून लावे, एक एक आव्हान सहज परतवून लावे, एक एक मोती येथ निपजे प्रतिभावान. नको दुस्वास परभाषेचा, नको वादविवाद, नको दुस्वास परभाषेचा, नको वादविवाद, पण होता गळचेपी पेटवू सारे रान. बहुआयामी विवेकी सदा वृद्धिंगतही, बहुआयामी विवेकी सदा वृद्धिंगतही, लढवय्ये आणि एकत्र नांदती विद्वान.
बदलत्या काळाचे आयाम वेगळे त्याचे, बदलत्या काळाचे आयाम वेगळे त्याचे, माय मराठी कायम त्याचे राखत जाई भान. पारखे काळसापेक्ष निरक्षीर कसोटी लावे, पारखे काळसापेक्ष निरक्षीर कसोटी लावे, प्रदेश देश धर्माचे सतत लाभे अधिष्ठान, प्रदेश देश धर्माचे सतत लाभे अधिष्ठान. माझ्या मराठीचा झळके चहूकडे मान, झळके चहूकडे मान. मंडळी, तुम्हा सर्वांना ही कविता आवडली असेल अशी आशा करते. तर आमच्या आत्मरंग या चॅनलला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.